प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी VITA संचलित सौ शोभा काकी बाबर नॅक मूल्यांकन प्राप्त कन्या महाविद्यालय VITA. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार बी ए, बी कॉम व बी सी ए शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व ए I C T मान्यताप्राप्त अभ्यासक्रम तसेच बी एस सी नर्सिंग प्रवेश. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय व B S C nursing college. अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, N S S unit, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. तर VITA शहरातील नामांकित महाविद्यालयात आजच आपला प्रवेश निश्चित करा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. VITA येथील जीवन प्रबोधिनी संस्थेच्या सौ शोभा काकी बाबर कन्या महाविद्यालयामध्ये चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून B S C computer science B C S या पदवी अभ्यासक्रमास महाराष्ट्र शासन आणि शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्याकडून अधिकृत मान्यता मिळाली. या मान्यतेमुळे VITA खानापूर परिसरातील विद्यार्थ्यांना या पदवी अभ्यासक्रमाचा लाभ घेता येणार आहे. याविषयी संस्थेचे सचिव जयंत कदम आणि महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्राध्यापक किरण यादव यांनी याबद्दल सविस्तर माहिती देखील दिली. बी सी एस हा अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष विद्यमान आमदार सुहास बाबर आणि संस्थेचे उपाध्यक्ष व SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर यांनी केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे बी सी एसच्या प्रस्तावास मंजुरी मिळाली. या बी सी एस कोर्ससाठी मिळालेल्या मान्यतेमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना या स्पर्धेच्या युगात सक्षम बनविण्याचं महत्त्वपूर्ण काम होणार आहे. अलीकडे महाविद्यालयास नॅककडून बी हे नामांकन प्राप्त झाले. गुणवत्तापूर्ण, दर्जेदार आणि विद्यार्थ्याभिमुख शिक्षण देणारे एक महत्त्वपूर्ण कॉलेज असा या महाविद्यालयाचा नावलौकिक सर्वत्र आहे. महाविद्यालयामध्ये एन एस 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 क्रीडा सांस्कृतिक विभाग अतिशय प्रभावीपणे राबवले जातात. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन केलं जातं. महाविद्यालयातील विविध माजी विद्यार्थी मोठ्या पदावर कार्यरत आहेत आणि आपल्या महाविद्यालयाचा नावलौकिक सर्वत्र अभिमानाने पसरवत आहेत. महाविद्यालयामध्ये सध्या अकरावी बारावी सायन्स, सिनियर विभागात arts, commerce, B C A, B S C nursing असे विविध अभ्यासक्रम व्यवस्थितपणे सुरू आहेत. महाविद्यालयामध्ये सध्या सुरू करण्यात आलेला बी सी एस अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू करण्यात आलाय. तसेच हा अभ्यासक्रम मुले आणि मुली यांच्यासाठी एकत्रित असणार आहे. VITA परिसरातील आणि खानापूर तालुक्यातील विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा. तसेच विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी भारत पेट्रोल पंप मायणी रोडपासून ते कॉलेजपर्यंत मोफत बससेवा सुरू करण्यात आले, असे आवाहन जीवन प्रबोधिनी संस्थेचे सचिव जयंत कदम आणि सर्व प्राध्यापकांनी केले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.